नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत की आबा देवासमोर हात जोडून बसलेले असतात. देवी आईला ते म्हणत असतात की देवी आई, कला म्हणजे आमचं देवीचं दुसरं रूप आहे. इकडे आबा देवघरात बसलेले असतात, त्यामुळे रजनी वरून खाली जाताना आबांना पाहते आणि आबा न झोपता डायरेक्ट देवघरामध्ये आहेत हे ती पाहते आणि लगेच देवघरामध्ये येते आणि आबांना म्हणते की आबा काय करता आहात तुम्ही इथे? आणि मग आबांना विचारते, काय झालं आबा, एवढ्या रात्री तुम्ही इथे काय करत आहेत, काही प्रॉब्लेम झाला आहे का? आबा रजनीला म्हणतात की रजनी अगं काय सांगू, जेव्हापासून कला या घरामधून गेली आहे ना तेव्हापासून नुसतं अस्वस्थ वाटते, काहीतरी चुकल्यासारखं वाटते, त्यामुळे गोष्टींचा विचार करत बसलो आहे. रजनी हसू लागते आणि आबांना आबा म्हणतात का गं हसते आहे, या घरातून लक्ष्मी निघून गेली आहे, या गोष्टीमुळे कोणालाही काही फरक पडत नाही आणि तू सुद्धा हसते आहे. सगळे सरोज आणि रोहिणी यांचं तर जाऊ दे, परंतु तू सुद्धा हसत आहे, परिस्थितीचं गांभीर्यच राहिलेलं नाही असं आबा रजनीला म्हणतात. रजनी म्हणते हो, परिस्थितीचं गांभीर्य आहे म्हणून तर हसते आहे. या परिस्थितीमुळे कोणाचं कोणाला अडायला लागलं आहे हे देखील कळत आहे. मी तर म्हणते की जे झालं आहे ना चांगल्यासाठी झालं आहे. आबा म्हणतात रजनी अगं काय म्हणतेस तू? रजनी म्हणते आबा मी बरोबर बोलते आहे, जे काही झालं आहे ते अगदी योग्य झालं आहे. अद्वैत, मी मगाशी अद्वैतला पाणी द्यायला गेले होते ना त्याच्या रूममध्ये, तेव्हा तो खरे खरे असं ओरडला आणि याचा खरा अर्थ आत्ता समजतोय, लांब गेल्यामुळे एकमेकांना एकमेकांची जाणीव होते असं रजनी आबांना समजावून सांगतात. आबा म्हण आबा म्हणतात की अच्छा म्हणजे रजनी त्यामुळे तू हसतेस का? रजनी म्हणते हो आबा. आबा म्हणतात अच्छा, अद्वैतच्या मनात प्रेमाची पालवी फुटते आहे, प्रेमाचा ओलावा अजून जिवंत आहे. रजनी म्हणते की आबा सगळं काही ठीक होईल, जरी कला तिकडे राहत असली ना हे विरहच त्यांना एकत्र आणू शकतं, एकमेकांबद्दल अजून त्यांच्या मनामध्ये प्रेमाची भावना निर्माण होईल. कला घरामध्ये नाही आहे या गोष्टींची उणीव तर आहेच. अद्वैतला हळूहळू जाणीव होईल की खरंच कलाचं अस्तित्व काय आहे आणि कलाचा तो विचार करेल आणि नक्की आपण किती चुकलेला आहे ही त्याची चूक त्याला समजेल आणि तो नक्की तिला घरी आणेल.